नमस्कार, Knowledge Ka Katora या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कार्ल्याची भाजी ही चवीला कडू असल्यामुळे आपल्यापैकी बऱ्याच जणांना ती आवडत नाही, पण तरीही कारले खाणं हे आरोग्यासाठी चांगलं असतं. तर अशी ही कार्ल्याची भाजी मी करून दाखवणार आहे, जी चवीलाही चांगली लागते. चला तर मग सुरुवात करूया. तर ही कारली मी धुवून घेतलेली आहेत आणि बारीक चकत्या मी त्याच्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यामधल्या बियासुद्धा मी काढून घेतलेल्या आहेत. याच्यात मी अर्धा चमचा मीठ घालत आहे, ते मिक्स करून घेत आहे आणि आता हे मी दहा मिनटं बाजूला ठेवून देणार आहे. तव्यावर मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते मी भाजून घेत आहे. ते छान असे खरपूस भाजून झाल्यावर ते मी गार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. यातच मी सहा पाकळ्या लसूण, अर्धा इंच अद्रक आणि एक चमचा जिरे घातलेले आहेत. हे सगळं आपण मिक्सर मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. या ठिकाणी मी एक कढई घेतलेली आहे जी लो फ्लेमवर आहे ठेवलेली. त्यात मी चार चमचे तेल घातलेलं आहे आणि आता एक चमचा मोहरी मी घालत आहे. मोहरी फुटल्यानंतर मी यामध्ये चिमूटभर हिंग घालत आहे. अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा तो पण मी घातलाय, थोडा कढीपत्ता, हे सगळं मी चांगलं परतून घेत आहे. याच्यानंतर मी यात अर्धा चमचा हळद घालत आहे, एक चमचा तिखट, तुमच्या चवीनुसार तुम्ही यात तिखट टाकू शकता. आता हे मी परतून घेत आहे. त्याच्यानंतर मी अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला तो पण घातलेला आहे. आणि आता जी सगळी कारली मी कट करून घेतली होती ती मी यात घातलेली आहे. ती आता छान अशी परतवून घ्यायची आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित. आणि नीट परतून झाल्यानंतर आता मी हे दहा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. दहा मिनिटानंतर मी यामध्ये मीठ घालत आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. आणि आता मी मिक्सरमधून जो शेंगदाण्याचा कूट, लसण, अद्रक हे जे बारीक करून घेतलं होतं ते मी यामध्ये घालत आहे. आणि आता हे चांगलं पाच मिनिटापर्यंत मी हे मिक्स करून परतवून घेणार आहे व्यवस्थित. तर आता हे पाच मिनटं छान असं परतवून घेतल्यानंतर सगळा शेंगदाण्याचा कूट त्यामध्ये मिक्स झाल्यानंतर मी हे झाकून ठेवणार आहे पाच मिनिटासाठी.
आणि पाच मिनिटांनंतर कार्ल्याची भाजी तयार आहे. ती मी या भांड्यामध्ये सर्व केलेली आहे. वरून याच्यावर मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालत आहे. तर ही कार्ल्याची भाजी चवीला अतिशय छान लागते. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक, कमेंट करा आणि आणखी व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल Knowledge Ka Katora.